ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका रुग्णालयातील उद्वाहक अचानक कोसळल्याने चार जण गंभीर जखमी झाले. जखमींमध्ये एका वृद्ध महिलेचाही समावेश असून सर्वांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मिळत आहे. जखमींची नावे तन्मय पाटील वय वीस वर्ष, शुभांगी पाटील वय एक्केचाळीस वर्ष, ज्योतिका पाटील वय साठ वर्ष आणि केनकेया बेजगम अशी आहेत. बेजगम यांचे वय अद्याप समजू शकलेले नाही. ही घटना पाचपाखाडी येथील धर्मवीर नगर रोड परिसरातील एका टॉवरमध्ये घडली. या टॉवरच्या पहिल्या मजल्यावर रुग्णालय असून रुग्णांच्या उपचारासाठी हायड्रॉलिक पद्धतीचा उद्वाहक बसवण्यात आला होता. बुधवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास म्हणजेच सुमारे चार वाजून वीस मिनिटांनी हे चौघे उद्वाहकातून प्रवास करत असताना अचानक उद्वाहकाची साखळी तुटली आणि उद्वाहक पहिल्या मजल्यावरून थेट तळमजल्यावर कोसळला. या घटनेची माहिती मिळताच नौपाडा पोलीस ठाणे आणि महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी चौघांच्या पायाला आणि कमरेला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून रुग्णालयातील सुरक्षेवर आणि उद्वाहकाच्या देखभालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो, ठाणे.